निर्यात बंदीमुळे दोनशे कोटींची उलाढाल ठप्प, कांदा दरात घसरण, निर्णय मागे घेण्याची मागणी. गेल्या तेरा दिवसांपासून निर्यात बंदीमुळे कांदा केवळ आपल्या देशामध्ये विक्री होत आहे. त्यामुळे कांदा निर्यातीतून मिळणारे परकीय चलन बंद झाले असून कांदा निर्यातदारांना आर्थिक फटका सहन करावा लागला आहे. रात्री निर्यातबंदीचा निर्णय घेतल्यामुळे बॉर्डरवर व्यापाऱ्यांचे शेकडो कंटेनर अडकल्यामुळे कोटींचे नुकसान झाले. त्यामुळे एका दिवसात निर्यातबंदीमुळे कांद्याच्या दरात तीन हजार रुपयांवरून थेट पंधराशे रुपयांवर आले आहेत. लासलगावसह नाशिक जिल्ह्यातील सतरा बाजार समित्यांमध्ये कांद्याचे भाव कोसळले आहेत. मागील सात दिवसात चाळीस कोटींची तर संपूर्ण जिल्ह्यातील कांद्याच्या आवकेचा विचार केला तर सुमारे दहा लाख क्विंटलमागे दीडशे ते दोनशे कोटी रुपयांची उलाढाल ठप्प झाली आहे. केंद्र सरकारने निर्यातबंदीबाबत पुनर्विचार करावा आणि निर्यातबंदी उठवावी व शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, अशी मागणी जोर धरत आहे.
जे सात डिसेंबरला निर्यात बंदी लावली सरकारने, केंद्र सरकारने, त्यामुळं जो चौवेचाळीस पंचेचाळीस म्हणजे चार हजार ते साडेचार हजार रुपये विकणारा कांदा डायरेक्ट दोन हजार पंधराशे ते दोन हजार रुपये आला आहे. तर त्यामुळे शेत सुमारे शेतकऱ्यांचे क्विंटल मागं दोन हजार रुपये नुकसान झालेले आहे. तर ते सरकारने शेतकऱ्यांना कुठंतरी न्याय दिला पाहिजे. आज जर सरकारने निर्यात बंदी हटवली तर शंभर टक्के शेतकऱ्याला चार हजार रुपयाचा दर मिळू शकतो. हे पण सरकारने भूमिका लक्षात घेतली पाहिजे आणि शेतकऱ्यांना न्याय दिला पाहिजे.